श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजयोग मुद्रा, नेत्री मेरे तुझ निद्रा, कै भेट श्रीराम जला सुभद्रा. का सारिखे पूर्ण वैराग्य जाते, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध दशक चौथा, समास दुसरा, कीर्तन भक्ती. फक्त परमात्मा अविनाशी आहे, आनंदरूप आहे. तो आपल्या हृदयात राहतो. आपले हृदय सोडून तो कधीही कुठे जात नाही. आपले शोकांतिका अशी आहे की आपण आपला जीव आतील आनंदरूप भगवंताकडे पाठ करतो आणि विनाशी, अनित्य, दुःखमय प्रपंचाकडे धाव घेतो. संसाराकडे पाठ करून जीवाने हृदयस्थ भगवंताकडे तोंड फिरविले की भक्तीचा जन्म झाला असे समजावे. ज्ञान व भक्ती यामध्ये एक मोठा फरक आहे. अंतःकरणात विवेक, वैराग्य, शम, दम इत्यादी दैवी संपत्ती असेल तरच ज्ञान त्याचे ठरते. पण तो आहे आणि मी त्याचा आहे असा भाव अंतःकरणात उत्पन्न झाला की भक्ती आलीच समजा. हा भाव आला म्हणजे जीव अगदी शुद्ध व पवित्र होतो किंवा असतो असे नव्हे. पण जसा जसा भाव स्थिरावला जातो तसा तसा जीव आत बाहेर प्रेमाने भरू लागतो. प्रेम वाढू लागले की भगवंताच्या आड येणारे दोष आपोआप लोपतात आणि जीव पवित्र बनतो. मी त्याचा आहे हा भाव कोणत्या जीवात केव्हा कसा उत्पन्न होईल ते सांगता येत नाही. कोणामध्ये नुसत्या श्रवणाने, कोणात कीर्तनाने, कोणात नामस्मरणाने, तर कोणामध्ये पादसेवनाने किंवा अर्चनाने तो भाव उदय पावतो. म्हणून भक्तीच्या नऊ प्रकारात प्रत्येक प्रकार स्वतंत्र आहे. हे जरी खरे तरी माणसाने पुष्कळ ऐकले म्हणजे ते दुसऱ्याला सांगितल्यावरून त्याला स्वस्थ बसवत नाही. म्हणून श्रवणानंतर कीर्तन स्वाभाविकपणे होते. सभेमध्ये भगवंताचे गुणगायन केल्याने सांगणारा व ऐकणारा दोघेही आनंद लुटतात. अनेक लोक भगवंताकडे वळतात.
ज्याला भगवंताचे भजन हवे त्याने आपली वाणी भगवत गुणा गुणगायनाला वाहून टाकावी. वाणीला वजन येण्यासाठी चांगले ग्रंथावलोकन असावे, उत्तम पाठांतर असावे, मनापासून कीर्तनाची आवड असावी. समर्थ म्हणतात, भगवत भजन म्हणजे काय असा प्रश्न श्रोत्याने विचारला होता. ते नऊ प्रकारचे आहे असे सांगितले. त्यापैकी पहिले जे श्रवण त्याचे वर्णन संपले. आता दुसरे जे कीर्तन त्याचे वर्णन आपण ऐकावे ऐकावे. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथा सांगाव्या. भगवंताची कीर्ती वाढवावी. त्यासाठी आपली वाणी योग्य रीतीने अखंड बोलती ठेवावी. पुष्कळ पाठांतर करावे. पुष्कळ ग्रंथांचे तात्पर्य मुखोद्गत असावे आणि निरंतर भगवंताची कथा सांगत जावी. आपल्या स्वानंद सुखाचा स्वार्थ साधण्यासाठी पुन्हा पुन्हा हरिकथा करावी. हरिकथा केले वाचून कधीही राहू नये. आपल्या हरिकथेमध्ये रोज नवीनपणा आणण्याचा तोच असावा. त्यासाठी अतिशय प्रयत्न करावा. हरिकर हरिकीर्तनाने सारे विश्व भरून टाकावे. भगवंताच्या गुणगायनाची अगदी मनापासून आवड असावी. अगदी जीवापासून त्याचीच गोडी असावी. सदा सर्व काळ त्याचीच उत्कंठा लागलेली असावी. भगवंताला स्वतःला कीर्तन आवडते. भगवंतांना संतोष होईल असे भगवंताने वर्णन असे भगवंताचे वर्णन करावे. त्यात गोष्टी, विनोद, चुटके, गाणे, नाचणे सगळे अगदी प्रमाणात असावे, पण मूळ कथेचे सूत्र मात्र विसरू नये. भगवंतास कीर्तन फारच आवडते. कीर्तनाने वक्त्याला व श्रोत्यांना दोघांनाही समाधान लाभते. कलियुगामध्ये तर बहुजन समाजाला कीर्तनानेच बहुजन समाजाला कीर्तनानेच उद्धार करून घेण्याचा उपाय सापडतो. भगवंताची जी निरनिराळी सगुण रूपे आहेत त्यांचे अवयव, अलंकार, भूषणे वगैरे कीर्तनात वर्णन करावे. आपण ज्या उपास्य देवतेचे ध्यान करतो तिची मूर्ती अंतःकरणात पाहून कथा करावी. तिच्या समोर आपण कथा करतो ही जाणीव ठेवून कीर्तन करावे. भगवंताचे यश, त्यांची कीर्ती, त्यांचा प्रताप व महिमा मोठ्या आवडीने व प्रेमाने वर्णन करावा. भगवंताचे गुण अशा रसाने वर्णन करावे की त्याने भगवत भक्तांच्या भक्तांचा आत्मा संतुष्ट होईल. कथा सांगताना तिच्यामध्ये कथानकाची सुसंगती असावी. शब्दांवर कोट्या कराव्या. मधून मधून भगवंताच्या नावाचा घोष करावा. सर्वांनी हाताने टाळ्या वाजवाव्यात. याशिवाय त्या त्या प्रसंगाला अनुरूप अशा बोधकथा व सत्यकथा हटकून सांगाव्या. टाळ, मृदुंग, गायन, नृत्य, तान ताना बिना यासह यासह भगवंताचे कीर्तन करावे. पण या सगळ्यांमध्ये कथेतील मागला पुढला संबंध मात्र तुटणार नाही याची काळजी घ्यावी. कीर्तनाच्या बाह्यांगामध्ये वरील गोष्टीबरोबर करुण रस असावा. प्रेमाचे सात्विक भाव असावे. नाना प्रकारचे काव्य म्हणावे. सर्व रस असावे. बोलताना शास्त्रांचा आधार घ्यावा. कथा सांगण्याच्या ओघामध्ये करुण रसाचा लोप वाहील अशी धडाकून कथा करावी आणि श्रोत्यांचे मन, श्रोत्यांचे कान आनंदाने भरून टाकावे. कथा सांगता सांगता सात्विक भावाने मन भरून यावे. शरीर कंप पावावे. अंगावर शहारे येणे, नाचावेसे वाटणे, प्रेमाश्रू येणे, गायला लागणे इत्यादी अनावर होऊन देवासमोर लोटांगण घालून नमस्कार करावा. कथेमधील प्रसंग वर्णन करताना पदे, दोहे, श्लोक, प्रबंध, धाटी, मुद्रा वगैरे कवितेचे अनेक प्रकार वापरावे. त्याचप्रमाणे भाटांनी रचलेले वीररसाचे पोवाडे म्हणावे. हास्यरसाचा पण प्रमाणात उपयोग करावा. कथेमध्ये नवरस असावे. उत्तम गद्य व पद्य वाङ्मय बोलावे आणि प्रसंगाला योग्य असणारा व शास्त्रांचा आधार असणारी अशी वचने कथेच्या ओघात सांगावी. आता पुढील दहा ओव्यांमध्ये श्री समर्थ कीर्तनाचे अंतरंग कसे असावे ते सांगतात. कीर्तनकार हा समाजाचा अध्यात्मविद्येतील नेता असतो. तो स्वतः अनुभव करून तो स्वतः अनुभवी वक्ता असावा. नीती, न्याय, वैराग्य, भक्ती व ज्ञान याचे पोषण होईल असेच त्याने सांगत राहावे. सन्मार्गाचा प्रसार करणे हे कीर्तनकार हे कीर्तनाचे मुख्य ध्येय आहे. भक्ती, ज्ञान व वैराग्य यांचे रक्षण काय, नीती, न्याय व स्वधर्म यांचे रक्षण कसे करावे, साधन मार्ग कसा असतो आणि परमात्मा स्वरूप कसे आहे या गोष्टी कीर्तनामध्ये स्पष्टपणे सांगाव्या. प्रसंग पाहून कीर्तनाचा विषय निवडावा. सगुणाचा प्रसंग असेल तर भगवंताच्या चरित्राची फिरती वर्णन करावे. निर्गुणाचा प्रसंग असेल तर शुद्ध परमात्मा स्वरूप सांगावे. विषय मांडित असताना पूर्वपक्ष सोडावा आणि सिद्धांत सांगावा. तो मात्र निश्चितपणे विवेचन करून सांगावा. शक्यतो आपले बोलणे अव्यवस्थित असू नये.
वेदांचा अभ्यास करावा. लोकांना पुराण समजून सांगावे. माया व ब्रह्म यांचे स्वरूप सर्व अंगाने स्पष्ट करून सांगावे. ब्राह्मण धर्माचे म्हणजे ब्राह्मणांना अवश्य असणाऱ्या गुणांचे आदराने रक्षण करावे. भगवंताची उपासना करण्याची साधने आदराने रक्षण करावी. आपले आपली गुरु परंपरा मोठ्या निष्ठ्याने टिकवून धरावी. तिच्यामध्ये भेसळ होऊ देऊ नये. वैराग्याचे रक्षण करावे. आत्मज्ञानाचा आत्मज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास करावा व त्याचे रक्षण करावे. जो अतिशय सावध आणि विवेकशील असतो तो हे सगळे सांभाळतो. ज्या बोलण्याने संशय उत्पन्न होईल आणि खरोखर समाधान बिघडेल, तसेच नीतिन्याय मोडेल आणि साधन तुटेल असे काही सुद्धा कीर्तनकाराने कीर्तनात बोलू नये. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथेला कीर्तन हे नाव आहे. अद्वैताचे विवेचन आणि प्रतिपादन करणे यास निरूपण असे म्हणतात. हरिदासाने सगुणाचे महत्त्व सांभाळून कायम ठेवून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. जो माणूस अल्प आहे म्हणजे अनुभवाने, विद्येने, विचाराने आणि व्यासंगाने किंचित आहे आहे क्षुल्लक आहे, त्याला वक्तृत्वाचा अधिकार नसतो हे खरे खरे मर्म आहे. वक्ता खरोखर स्वानुभव संपन्न असला पाहिजे. जो अनुभवी वक्ता असतो तो सगळे सगळे सांभाळून म्हणजे कोणाचाही बुद्धिभेद न करता ज्ञान सांगतो. वेदांची आज्ञा तर मोडणे मोडणार नाही आणि माणसांना उत्तम सन्मार्ग लागेल सन्मार्ग लागेल असे ज्ञान तो सांगतो. असो, हे सर्व राहू द्यावे. ज्यामध्ये भगवंताच्या गुणांचे पुन्हा पुन्हा गायन व वर्णन असते त्यास भगवत भजन असे म्हणतात. भक्तीचा हा दुसरा प्रकार होय. कीर्तनाने काय काय घडून येते याचे वर्णन आता समर्थ करतात. कीर्तनाने मोठी मोठी पापे नाहीशी होतात. कीर्तनाने उत्तम गती प्राप्त होते. कीर्तनाने भगवंताची प्राप्ती होते, यात मुळीच शंका नाही. कीर्तनाने वाणी पवित्र होते. कीर्तनाने माणूस भगवंताला योग्य होतो. तो शीलवान चरित्रवान होतो. कीर्तनाने एकाग्रता साधते. भगवंताबद्दल निश्चय प्राप्त होतो. कीर्तनाने श्रोते व वक्ता दोघांचे संशय नाहीसे होतात. ब्रह्मदेवाचा मुलगा नारद हा निरंतर भगवंत भगवंताचे कीर्तन करतो. त्यामुळे सर्व लोक त्याला नारायण म्हणतात, त्याला भगवत स्वरूपच मानतात. म्हणून कीर्तनाचा महिमा वर्णन करण्या पलीकडे वर्णन करण्यापलीकडे आहे. कीर्तनाने परमात्मा संतोष पावतो. भगवंताच्या कीर्तनामध्ये सारी तीर्थे आणि जगदात्मा ईश्वर दोन्हीही राहतात.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तन भक्ती निरूपण नाम समास दुसरा संपन्न झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. जय जय रघुवीर समर्थ.